शेंबडं पोरगं म्हणते रस्त्याच्या कामात भ्रष्टाचार. जिंतूर परभणी राष्ट्रीय महामार्ग 45 किलोमीटर गेले 10 ते 15 वर्षापासून काम चालू असून अजून पण पूर्ण झाला नाही. हा राष्ट्रीय महामार्ग पूर्ण होण्याच्या आधीच खराब होत चाललेला आहे. बोरी या ठिकाणी कुठे डिवायडरचं काम अर्धवट, तर रस्त्यानं टाकलेली स्ट्रीट लाईट अर्धवट, काही ठिकाणी नालीचं काम अर्धवट, काही ठिकाणी पुलाचं काम अर्धवट. हे पूर्ण काम कधी होणार असा प्रश्न शेंबड्या पोराला पडलेला आहे. शेंबडं पोरगंही म्हणतं, या कामात निश्चितच भ्रष्टाचार झालेला आहे. त्यामुळे कोणता अधिकारी किंवा कोणता नेता संबंधित गुत्तेदाराला काहीही म्हणू शकत नाही. डोळे झाकून या रोडनं नुसते अधिकारी फिरतात, मात्र आमचे वर्तमानपत्रवाले बातम्या छापत असतात. या बातम्यांकडे दुर्लक्ष करून अधिकारी किंवा नेते लक्ष देत नाहीत. याचं कारण म्हणजे शेंबडं पोरगं 100% भ्रष्टाचार झाला असं तो म्हणतं. याकडे ग्रामीण भागातील किंवा शहरी भागातील जनता मात्र बग्याच्या भूमिकेकडे लक्ष देऊन नुसती टकमक टकमक बघत राहते, कारण कुणीही आवाज उठवायला तयार नाही. गोरगरीब आवाज उठवून नुसती चर्चा करता. 2 दिवस खाली नितीन गडकरी साहेब म्हणाले, जनता जातीयवादी नाही, नेते जातीयवादी आहेत. तसेच जनतेला वाटते गुत्तेदार भ्रष्टाचारी नाहीत, अधिकारी व नेते भ्रष्टाचारी आहेत की काय, असा प्रश्न सामान्य जनतेमध्ये पडलाय. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.